रेकी लेवल दोन झाल्यानंतर आपल्याला आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होण्यासाठी, त्याला गती मिळण्यासाठी आपण एक wish box तयार करतो. त्या विश बॉक्सची म्हणजे कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ आहे, तो मी तुम्हाला पाठवते. पण तो wish box तयार करताना एक लक्षात घ्यायचं आहे, ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे तो wish box तयार करायचा. डायमंड शेपमध्ये तो wish box असतो, चार कोपरे असतात त्या विश बॉक्सला. त्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला Cho ku rei काढावं लागतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काढायचं असतं बाकीचे रेकीचे चिन्ह. Cho ku rei काढायचं, मग Cho ku rei नंतर हॉन्शा झेशोनेन, मग सेहेकी काढायचं. हे तीन चिन्ह तुम्हाला मिळालेली आहेत रेकी लेवल दोन झाल्यानंतर. आणि तुमची जी काही इच्छा असेल त्या बॉक्समध्येच आतमध्ये लिहायची. तो चौकोन असा काढलेला आहे तुम्ही, त्या चौकोनातच तुमची ज्याच्यासाठी केलेलं आहे त्याचं नाव वर लिहायचं. त्या विश बॉक्सच्या वर तिथे नाव लिहायचं आहे. समजा जे काही तुमच्या मुलाचं नाव असेल, मुलीचं नाव असेल, तुमच्या वेगळ्या ज्या काही कोर्टाच्या समस्या असतील किंवा एखादी गोष्ट होण्यासाठी जसं फ्लॅट विकण्यासाठी काही असेल तर त्यासाठी त्या याचं नाव लिहायचं वर. तो फ्लॅट ज्याच्या नावावर आहे त्याचं नाव लिहायचं वर. हां, इथे क्लिअर झालं तुम्हाला, तिथे नाव लिहायचं. आणि मग आता त्या व्यक्तीविषयी त्याची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे अशा स्वरूपात तुम्हाला लिहायचं आहे की या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद ज्या व्यक्तीचं नाव लिहिले तिला मिळत आहेत. शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या ती सक्षम झालेली आहे व्यक्ती. आणि आता फ्लॅट असेल किंवा कोर्टाचं काम असेल किंवा अजून काही वेगळं काम असेल तर ते काम झालेलं आहे. वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने तुमचं जे काही काम आहे ते झालेलं आहे स्वरूपात लिहायचं तिथे वाक्य. आणि मग ते झाल्यावर ज्या व्यक्तीच्या नावावर, ज्या व्यक्ती संदर्भात ती wish box आहे त्याचा फोटो त्या विश बॉक्समध्ये पाहिजे. आणि मग त्याची घडी घालायची त्या पेपराची. आणि मग ती घडी घालून त्याच्यावर तुम्ही, तुम्हाला काढता येत असेल तर ओम त्रिशूल स्वस्तिक काढा, नसेल काढता येत तर आपलं ओम त्रिशूल स्वस्तिकचं स्टिकर त्याच्यावर ठेवायचं, नाहीतर आपलं झेरॉक्स केलेलं ओम त्रिशूल स्वस्तिक आहे ते त्या त्या बॉक्सवर म्हणजे त्या चीटवर पाहिजे. आपण जो फोल्ड करून कागद ठेवलेला आहे त्याच्यावर तुमचं ओम त्रिशूल स्वस्तिक पाहिजे. आणि मग तुम्ही एखादा लाकडी बॉक्स घेऊ शकता किंवा एखादा प्लॅस्टिकचा बॉक्स पण चालतो किंवा आपल्याला येतात ॲमेझॉनचे वगैरे बॉक्स, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही ही चिठ्ठी ठेवू शकता. आणि मग आता तुम्हाला ती जर गोष्ट तातडीने पूर्ण व्हायची असेल, एखाद्याच्या तब्येतीच्या बाबतीत असू शकतं, एखाद्या शिक्षणाच्या बाबतीत असू शकतं किंवा लग्न जमण्यासाठी पण असू शकतं, तर त्यासाठी तुम्हाला रोज त्याला रेकी देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, आता तुम्ही घरामध्ये तीन चार व्यक्ती आहे, प्रत्येकाचं तुम्हाला वेगळं वाटतंय, एखाद्याची परीक्षा असते, एखाद्याचं लग्न व्हायचं, एखाद्याचं फ्लॅट विकल्या जायचं, असं वेगवेगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येकाची वेगळी वेगळी चिठ्ठी पाहिजे. एका व्यक्तीच्या बाबतीत जर दोन तीन गोष्टी असतील तर त्यात कन्फ्युजन नाही करायचं. त्या व्यक्तीची जी अगदी गरजेची गोष्ट आहे तीच गोष्ट त्यात लिहायची. म्हणजे त्या चिठ्ठीमध्ये एकदम दोन चार गोष्टी नाही लिहायच्या. म्हणजे नोकरी पण पाहिजे, मग तब्येत पण चांगली राहिली पाहिजे, फ्लॅट पण विकल्या गेला पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी नाही होत. मग त्यावेळेस म्हणायचं की ती व्यक्ती शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम आहे आणि त्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने तिच्यासाठी जे आवश्यक आहे ते सगळं मिळत आहे, असं लिहायचं. म्हणजे आपल्याला कन्फ्यूज नाही होत मग. हां, आणि असं करून तुम्ही चिठ्ठ्या करून एका बॉक्समध्ये सगळ्यांच्या चिठ्ठ्या तुम्ही ठेवू शकता. त्या चिठ्ठ्या ठेवायच्या आहे आणि जेव्हा तुम्ही रेकी स्वतःला घेता, नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण त्या विशबॉक्सला रेकी देतो तेव्हा स्वतः रेकी घेतलेली पाहिजे. आता स्वतः आपण रेकी घेतलेली आहे आणि मग चिठ्ठी ती एक एक काढायची. त्या चिठ्ठीमध्ये पण बघायची की सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट कुठली. मग तुमच्या नवऱ्याच्या संबंधातली जास्त महत्त्वाची गोष्ट आहे का तुमच्या मुलीच्या संबंधातली का तुमच्या स्वतःच्या बाबतीतली, ती चिठ्ठी आधी वर घ्यायची. कारण आपण जर सक्षम असलो तर आपण आपण काय करू शकतो, आपण सक्षम असेल तर आपण दुसऱ्याला चांगली रेकी देऊ शकतो. म्हणून आधी कधीही स्वतःला रेकी घ्यायची, स्वतःची रेकी घेऊन झाल्यावर दुसऱ्यांना तुम्ही रेकी देऊ शकता. आपण रेकी नाही घेतली आणि मग दुसऱ्यांना रेकी द्यायची असं कधीही करायचं नाही. वसुधाताई तुम्ही जॉईन झालाय, तुम्ही व्हिडिओ ऑन केला तरी चालणार आहे. चिबॉल विषयी आपण सांगतोय की रेकी लेवल दोन झाल्यानंतरचा चिबॉल कसा तयार करायचा किंवा wish box कसा तयार करायचा. नमस्कार ताई. हां, wish box कसा तयार करायचा त्याच्याबद्दल मी माहिती देते बाकी साधकांना. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा wish box तयार करू शकता, पण रोज त्या विश बॉक्सला तुम्हाला रेकी द्यायला पाहिजे. म्हणजे ज्याच्या नावाची चिठ्ठी केलेली ती चिठ्ठी काढायची, स्वतः रेकी घेतलेली आपण. आता तुम्ही ती चिठ्ठी उघडायची, त्या व्यक्तीला बघा, तिचा फोटो आत ठेवलेला आहे तिला बघा, आणि मग तुम्ही म्हणायचं की वैश्विक शक्तीचे आशीर्वाद ती जी व्यक्ती आहे तिला मिळत आहेत आणि त्याद्वारे तिच्यासाठी जे चांगलं आहे ते सगळं घडत आहे. आणि मग त्या व्यक्तीसाठी तुम्ही जे काही लिहिलं असेल, करिअर संबंधात असेल, नोकरीच्या संदर्भात असेल, लग्नाच्या संदर्भात, फ्लॅटच्या संदर्भात, ती गोष्ट तुम्ही म्हणायची. आणि ती गोष्ट कशा प्रकारे म्हणायची, फ्लॅट सेल करायचं असेल तर वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने फ्लॅट सेल झालेला आहे असं तीनदा म्हणायचं. किंवा लग्न जमायचं असेल तर वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने लग्न जमलेले आहे. किंवा करिअरचं, नोकरीचं असेल तर वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने नोकरी मिळालेली आहे. आणि ही गोष्ट जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केला तर ती लगेचच त्याच्यात यश मिळायला लागतं.
तर म्हणून सहसा आपलं सेशन झालं की लगेचच तुम्ही ही गोष्ट करायची, म्हणजे ती गोष्ट तुमची पूर्ण व्हायला लागते. म्हणजे त्यावेळेस या ब्रह्मांडामध्ये अशा काही शक्ती असतात की तुमची ती गोष्ट घडून येण्यासाठी त्या ब्रह्मांडातल्या शक्ती आपल्याला मदत करतात. तर मला असं वाटतंय आत्ता wish box विषयी मी तुम्हाला सांगितलं, तसंच तुम्ही चिबॉल करू शकता. चिबॉल म्हणजे काय करायचं, वैश्विक शक्तीचा बॉल तयार करायचा. तुम्हाला आता हे तर सगळ्यांना लक्षात येतंय की जेव्हा आपण दोन हात घेतो, एकमेकांवर हात चोळतो, आपल्या हातातनं भरभरून ऊर्जा वाहत असते, गरम होतात हात आपले. म्हणजे काय होतं, मॅग्नेटिक फील्ड तयार होतं आपल्या दोन हातांमध्ये आणि इथून अशी भरभरून ऊर्जा वाहत असते. मग त्या ऊर्जेचा आपण काय करतो, बॉल, त्याला म्हणतो आपण चिबॉल. आणि मग त्या चिबॉलला आपण एकेकासाठी एक एक चिबॉल तयार करून ठेवू शकतो. जसं तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरातल्या एखाद्या व्यक्तीसाठी असा चिबॉल करायला पाहिजे, ती गोष्ट घडण्यासाठी. मग जसं विश बॉक्सचं मी सांगितलं की विश बॉक्सला तुम्ही रेकी द्यायची, तसं चिबॉलला तुम्ही रेकी द्यायची. मग तुम्ही चिबॉल ब्रह्मांडात ठेवलेला आहे, मग त्या ब्रह्मांडामधल्या चिबॉलला घ्यायचे, त्याच्यात आपल्या लोकांना आपण रेकी दे देतोय. मग त्याच्यासाठी तुम्ही मुलासाठी वेगळे चिबॉल करू शकता, मुलीसाठी वेगळा, नवऱ्यासाठी वेगळा चिबॉल करू शकता, सगळ्यां मिळून एक चिबॉल करू शकता. तुमची बहीण भावंड आपसात तुम्हाला सगळे एकत्र पाहिजे, असा एकत्र एक चिबॉल तुम्ही करू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये असं आपल्याला असं वाटतं की आपले बहीण भावंड सगळी छान एकत्र असावी, सगळ्यांचं व्यवस्थित असू दे, सगळं व्यवस्थित होऊ दे, तर त्याच्यासाठीचा तो एक चिबॉल करून ठेवायचा. आणि ह्या वैश्विक शक्तीला म्हणजे ब्रह्मांडीय शक्तीला सांगायचं की तुमच्या आशीर्वादाने जे काही आहेत, म्हणजे तुमच्या आशीर्वादाने त्या व्यक्तींसाठी जे काही आहे ते सगळं छान होत आहे, आवश्यक असलेल्या घटना सगळ्या घडतायत, अशा स्वरूपात तुम्हाला त्या चिबॉलला सांगायचं आहे. आणि तो चिबॉल तुम्हाला प्रोग्रामिंग करायचं आहे. म्हणजे जसं कॉम्प्युटरमध्ये प्रोग्रामिंग करतात की त्या प्रोग्रामला बरोबर ती तशी तशी गोष्ट व्हायला लागते, तसं तुम्हाला प्रोग्रामिंग करायचं आहे की ह्या ब्रह्मांडातल्या ज्या शक्ती आहेत त्या सगळ्या मदत करतायत तुम्हाला ती गोष्ट तुमची पूर्ण करण्यासाठी. कारण तुम्ही काय शिकलेलं आहे, तुम्ही रेकी शिकलेलं आहे. म्हणजे नेटवर्क आपण म्हणतो ना, काही ठिकाणी आपल्याला नेटवर्क येत नाही, काही ठिकाणी नेटवर्क येतं. मग त्या नेटवर्क आपल्यापर्यंत येईपर्यंत, म्हणजे वैश्विक शक्ती आपल्या थ्रू दुसऱ्यांना मिळेपर्यंत आपण काय करतोय, त्या नेटवर्कला कॅच करतोय.
आणि ते नेटवर्क आपण कॅच केलं की आपण चिबॉलद्वारे आपण काय करतोय, आपल्या बहीण भावंडांना, आपल्या मुलांना, मुलींना, आपल्या जवळच्या लोकांना आपण रेकी पाठवतोय. कारण आपण आपण सगळे ग्रेट रेकी प्रॅक्टिशनर आहोत. आपल्याला असं वाटतं की त्या व्यक्तीचं चांगलं व्हावं, भलं व्हावं,
हो.
म्हणून आपल्याकडनं आपण काय करतो, नेहमी चांगल्याच भावना या ब्रह्मांडामध्ये सांगतो. इथे कुठेही तुम्हाला निगेटिव्ह काही बोलायचं नाही आहे, इथे सगळं चांगलंच बोलायचं की ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने त्या व्यक्तीसाठी ती गोष्ट घडलेली आहे, अशा स्वरूपात तुम्ही सांगायचं आहे. आणि ही गोष्ट तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर, तुम्हाला जर वाटत असेल ही गोष्ट लवकर म्हणजे व्हायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठून करावं लागेल. मग तुम्ही आता ठरवायचं आहे की तुम्हाला चारला उठायचं आहे का सव्वा चारला उठायचं आहे. आपलं सेशन असतं पावणे पाचला, तुम्ही साडेचारला उठून तुमच्या विश बॉक्सला रेकी द्या. दोन मिनटं आधी स्वतःला रेकी घ्या आणि स्वतःला रेकी घेऊन तुम्ही त्या गोष्टीला आधी रेकी द्या, मग तुम्ही सेशन अटेंड करा.
हां.
दोन मिनटं चक्रांना तुम्ही रेकी द्या तुमच्या. आणि मग एखाद्याला खूपच हेल्थचा प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेस सहसा तुम्ही तुमची पूर्ण रेकी घेतल्याशिवाय नका देऊ. पण काही कामासाठी तुम्ही जर उद्देश ठेवून जर तुम्ही रेकी देत असाल तर तुम्ही दोन मिनटं स्वतःला रेकी घ्या ब्रह्ममुहूर्तावर आणि मग तुम्ही साडेचारला तुमच्या जवळच्या लोकांना रेकी द्या, चिबॉलद्वारे किंवा wish box. आणि मग बघा, तुम्ही असं असं हे नाही करू शकणार की आज तुम्ही बोलला आणि ती गोष्ट उद्या झालीच पाहिजे.
हां, नाही, नाही. बरोबर.
तर त्या ब्रह्मांडीय शक्तीला तुम्हाला वेळ द्यावा लागेल की ती तिची जादू दाखवेल. आणि वैश्विक शक्ती फक्त तीच गोष्ट साध्य होईल, म्हणजे तुमचं ठरवलेलं काम लगेचच साध्य होईल असं कधीच होत नाही. तुमच्या कर्माप्रमाणे त्या त्या गोष्टी तशा तशा घडायला लागतात. जसं तुम्ही मानता की वैश्विक शक्ती तुमच्या आयुष्याच्या ह्या टप्प्यावर तुमच्या आयुष्यात आली, म्हणजे काहीतरी तुमचं मागच्या जन्माचं होतं म्हणून तुम्ही ह्या जन्मामध्ये त्या ठराविक वयाच्या टप्प्यावर ती वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागले. तशी जी गोष्ट तुम्ही दुसऱ्यांसाठी साध्य करू इच्छित आहात ती व्यक्ती पण तशी पाहिजे. आपल्याला काय असतं, दरवेळेस एक बाजू माहिती असते, दुसरी बाजू आपल्याला माहीत नसती त्या व्यक्तीची कशी आहे. आपली बहीण असते, आपला भाऊ असतो, आपले कोणी, त्यांच्यासाठी आपण चांगला विचार करतो, सगळं करतो. पण त्या व्यक्तीला जर ती गोष्ट आतनं होऊ द्यायची वाटतच नसेल तर ती गोष्ट घडणार नाही. अशा ठिकाणी वैश्विक शक्ती काय करते, तुमच्याकडनं काम होत नाही.
मग तुम्ही म्हणतात मॅम मी खूप दिवसापासून रेकी देते त्या गोष्टीला, पण ती गोष्ट घडतच नाही आहे. कारण ती वैश्विक शक्तीला ती गोष्ट मान्य नाही आहे. कारण तेवढी ती व्यक्ती काय नाही आहे, तेवढी ती व्यक्ती म्हणजे तिचं कार्मिक अकाउंट क्लिअर नाही आहे. हे तर आपण सगळे मानतो की जसं तुम्ही कर्म कराल त्याप्रमाणे आपल्याला ह्या आयुष्यामध्ये गोष्टी मिळत असतात आणि त्या त्या त्याचे अनुभव येतात त्या गोष्टींचे. आपलं कर्म त्या तसं झाल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टी मिळत नाहीत. तर असं म्हणजे तुम्ही खूप चांगलं, तुम्ही विचार करता की माझ्या घरातली लोकं, बहीण भावंड सगळ्यांविषयी आपण चांगला विचार करतो. आणि मला वाटतं घरातली मेन बाई असते ती सगळ्यांचा चांगला विचार करते. आणि थोडक्यात आपण म्हणू शकतो की घरातली बाई ही मेन दोन कुळांचा उद्धार करत असते. म्हणजे तिची अटॅचमेंट माहेरची तेवढीच असते आणि सासरची पण तेवढीच असते. म्हणजे ती दोन्हीकडचा विचार करत असते, दोन्हीमध्ये ती काय करते, समतोल साधत असते. म्हणजे जेवढं तिला प्रेम आपल्या माहेरच्या लोकांविषयी असतं तेवढंच ती तिच्या सासरच्या लोकांनाही देत असते. तर काही ठिकाणीच असं असतं की तिथे असमतोलपणा असतो, पण मला असं वाटतं जवळपास सगळ्या बायका चांगलाच विचार करतात, दोन्हीकडचा चांगला विचार करतात आणि त्या जोडून ठेवतात दोन्ही फॅमिलीजला. तर वैश्विक शक्तीद्वारे तुम्ही काय करू शकता की तुम्ही एक लक्षात घ्या की समजा अशा आहेत तुमच्या नात्यामध्ये काही व्यक्ती की ज्या तुम्ही कितीही काही चांगलं केलं तरी कुठेतरी निगेटिव्हच सतत येत राहतं. तर त्यावेळेस समजायचं की हे त्यांचं कार्मिक अकाउंट आहे जे त्यांना आडवं येतं आहे. तुम्ही तुमच्याकडनं चांगलंच करत आहात, तुम्ही त्यांच्याविषयी चांगले विचार करत आहात, त्यांचं भलं व्हावं म्हणून तुम्ही वैश्विक शक्तीला प्रार्थना केलेली आहे, दत्तगुरू माऊलींना प्रार्थना केलेली आहे. पण त्या गोष्टी त्या वेळेमध्ये घडण्यासाठी त्या व्यक्तीला, म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही करत आहात तिला पण काहीतरी करणं गरजेचं आहे. नुसतं वैश्विक शक्तीद्वारेच ते काम होईल असं नाही होत, तर त्याच्यासाठी जोड द्यावी लागती अध्यात्माची. आणि मी जसं म्हटलं की दत्तगुरू महाराज, जसं मार्गशीर्ष महिना सुरू आहे तर दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद सगळ्यांनाच कामाला येतात. कोणाला वाईट शक्तींचा त्रास होत असेल तर वाईट शक्तींचा त्रास पण कमी होतो. तुमची अडलेली कामं व्यवस्थित पार पडण्यासाठी पण दत्तगुरू माऊली मदत करतात. आणि त्यासाठी सातत्याने तुम्हाला नामजप करायला पाहिजे. तुम्ही जो कुठला जप करत असाल, तर आत्ता मार्गशीर्ष महिना इतका छान सुरू आहे, तर त्यावेळेस तुम्ही श्रीपादराजम शरणम प्रपद्ये म्हणू शकता किंवा अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt, नुसतं ओम राम दत्तात्रेयाय नमः म्हटला तरी चालणार. पण असा तुम्ही जप करा आणि बघा, एक तीन दिवस तुम्ही जर अहोरात्र हा जप केला तर त्याची खूप छान अनुभूती यायला लागते. तर असं ह्याद्वारे तुम्ही तुमच्या चिबॉलला सक्षम करा. चिबॉलवर तुम्ही जेव्हा चिबॉल तयार करता तो स्वतःला रेकी घेऊन आपण चिबॉल तयार करतो. त्या चिबॉलला आपण वेगवेगळ्या प्रकाशात बघतो, म्हणजे ज्या दिवशीचं जे चक्र आहे त्या प्रकाशात आपण बघतो. मंगळवार आहे म्हणजे गणपती बाप्पांचा वार, लाल प्रकाश. मग आज आहे जलतत्व, केशरी प्रकाश. असं एक एक त्या प्रकाशात बघतो आणि मग आपण त्याच्यावर रेकीची चिन्ह काढतो, ओम काढतो आणि मग रेकी देतो. तुमच्या विचारांना खूप सक्षम ठेवायचं आणि ती गोष्ट झालेली आहे अशा स्वरूपातच रेकी द्यायची की दो गोष्ट घडतेच. इथे काही डाऊट आहे का आता कोणाला चिबॉल आणि wish box विषयी? मला असं वाटतंय नवीन ज्या जॉईन झालेत वसुधाताई आणि वैभवी, तर तुमचं रेकी लेवल दोन झालेले आहेत ना? म्हणजे मी जे सांगते आता Cho ku rei, हॉन्शा झाशोनेन, सेहेकी, तुम्हाला सगळं माहिती आहेत हे चिन्ह.
हो, माझं मास्टर पर्यंत झालं नाही.
ताई.
बरं, खूप छान, मास्टर आहात तुम्ही वसुधाताई, खूप छान. आणि वैभवीताईंचं किती रेकी लेवल दोन पर्यंत झालंय का वैभवी?
तीन झालंय माझं, पण नारायण रेकीमध्ये झालंय ताई.
बरं, मग त्याच्यामध्ये चिन्ह मिळाली का तुम्हाला?
पण मॅडम, माझ्या माझ्या हातात काही रेकी विकी जात नाही कधी, मला जाणवलं नाही कधी ते.
प्रॅक्टिस आपल्यामध्ये खूप ब्लॉकेजेस असतात ताई, ते ब्लॉकेजेस जाण्यासाठी आपल्याला सातत्याने ध्यानधारणा करायला पाहिजे आणि त्याला अध्यात्माची जोड दिली की तुमच्या हातातनं भरभरून प्रवाह व्हायला लागतो रेकीचा. तुम्ही रोज अटेंड करा, सकाळी ब्रह्ममुहूर्त अटेंड करा, त्याच्यामध्ये खूप व्हायब्रेशन्स येतात
हो ताई.
आणि तुम्ही एकदा दोनदा जरी अटेंड केलं तरी तुम्हाला लगेचच फ्लो ताई सुरू होईल. तुमचा जर गॅप आला असेल मास्टर होऊन खूप वर्ष तर तुम्हाला जाणवणार नाही लेखी, पण तुम्ही जर ब्रह्ममुहूर्त अटेंड केलं तर तुम्हाला नक्कीच जाणवेल. आता एक प्रयोग आपण करू शकतो, नुसतं तुम्ही दोन हात समोर घ्या, वैश्विक शक्तीला प्रार्थना करायची आहे. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. शिवशक्तीला मी आवाहन करते माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन माझ्या दोन्ही हातांद्वारे भरभरून ऊर्जा वाहू दे, अशी तुम्ही मनापासून प्रार्थना करा. दोन्ही हात तुमचे एकमेकांवर चोळा एकमेकांवर चोळायचे. एक हात तुम्ही असा ठेवायचा आहे, दुसरा हात त्याच्यावर ठेवा आणि कल्पना करायची आहे तुमच्या तळ हाताच्या मध्यभागी शिवलिंग आहे आणि डोळे बंद करून तुम्ही त्या शिवलिंगाला तुम्ही वर्ण हात फिरवत आहात. बघा, तुम्ही कल्पना करा, तुमच्या तळ हातामध्ये शिवलिंग आहे, त्या शिवलिंगावरनं तुम्ही हात फिरवताय, शिवशक्तीचे तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. बघा, तुमच्या तळ हातामधनं भरभरून ऊर्जा वाहतीये, त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या, खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. बघा, तुमचा हात जड तुम्हाला वाटत असेल, लगेचच तुम्हाला शिवशक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात.
हो मॅडम.
ही आहे शिवशक्ती. आणि नेहमी तुम्हाला कधी वाटेल तेव्हा हा प्रयोग तुम्ही करायचा आहे. ही टेक्निक आपल्याला सांगितली ती औरंगाबादचे रेकी मास्टर महेश जोशी म्हणून आहेत, योगा टीचर आहे, त्यांनी ही टेक्निक सांगितलेली आहे. आपल्या याच्यामध्ये बरेचसे मास्टर सगळे कॉन्ट्रीब्युशन देत असतात, त्यातली ही एक आहे, म्हणजे ही टेक्निक एक आहे. तर तुम्हाला जाणवलं का लगेचच वसुधाताई,
हो हो, जाणवलं ना मॅडम, खरंच. असा अनुभव मला आला नाही
वैभवी ताईंना जाणवलं का लगेच?
हो ताई, हो.
हां, तर ही लगेचच कधी तुम्हाला असं अविश्वास ठेवायचाच नाही. तुम्ही म्हणायचं नाही, मी हे केलेलं आहे, मला मिळतायत, मला आशीर्वाद मिळतायत, शिवशक्तीचे आशीर्वाद मिळतायत, तुम्हाला मिळतातच. फक्त तुम्हाला काय करावं लागतं, रोज या शक्तीला घरात प्रेमाने बोलवावं लागतं. जोपर्यंत तुम्ही ध्यानातनं ह्या गोष्टीला बोलवत नाही, वैश्विक शक्तीला तुमच्या घरात, आपण जसं पाहुणे येणार असेल आपण त्यांचं स्वागत करतो प्रेमाने, तसं तुम्ही प्रेमाने ह्या शक्तीला बोलवायचं रोज. आणि जसा मी ध्यास घेतलाय तसा तुम्ही पण ध्यास घ्यायचा आणि तुमचं बघा कुठलंही काम होतच अगदी. फक्त मी म्हटलं ना, आपण ज्या व्यक्तीसाठी ठरवलेलं काम आहे त्या व्यक्तीचं कार्मिक अकाउंट जर क्लिअर नसेल तर ती गोष्ट तशी घडत नाही. म्हणजे आपल्याला असं वाटतं आपल्या घरातल्या लोकांच्या बाबतीत किंवा अजून आपल्या नातेवाईकांच्या बाबतीत, तर आपल्याला जे वाटतं ते घडत नाही, तेव्हा आपल्याला विश्वास आपला डळमळीत व्हायला लागतो ह्या शक्तीवर.
बरोबर.
तर अशी ही वैश्विक शक्ती आहे आणि ती तुमच्या आयुष्यामध्ये मिरॅकल्स करते. मी याचा अनुभव घेते आहे, त्याचा अनुभव आत्ताच तुम्ही जस्ट घेतला. तर असं आपण विशबॉक्सविषयी सांगितलं आणि चिबॉलविषयी आत्ता माहिती सांगितली आणि चिबॉलला कसं स्ट्रॉंग करायचं तयार ते मी तुम्हाला सांगितलं. तर नक्की असा तुम्ही wish box तयार करा आणि मग मला तुम्ही
नाही, wish box मला टाकाल का बॉक्स कसा करायचा ते जरा?
हां, wish box मी तुम्हाला त्याचं मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते ग्रुपवर.
हा ताई.
चालतोय का तो?
हां, आपल्या ग्रुपवर व्हिडिओ पाठवते, तो व्हिडिओ बघून तुम्ही wish box तयार करा. चिठ्ठ्या तयार करायच्या.
बर, चाल.
हां, चिठ्ठी तयार करून त्याचा फोटो त्या व्यक्तीचा त्यात पाहिजे आणि मग तुम्ही त्याला रेकी द्यायची. आणि रेकीने कधी कोणाचं भल्या भल्याविषयीचंच चांगलं होतं. म्हणजे रेकीविषयी आपण एखाद्याशी आपलं पटत नसलं तर त्या व्यक्तीविषयी आपण काही वेगळं नाही करू शकत. आपण आपल्याकडनं फक्त ब्लेसिंगच पाठवू शकतो की ती व्यक्ती जशी आहे तशी खूप छान आहे आणि तिचं सगळं चांगलं होऊ दे. म्हणजे याच्यामध्ये आपण कोणाचाही वाईट विचार नाही करत रेकीमध्ये. तर अशी ही वैश्विक शक्ती आहे आणि ती तिचे आशीर्वादच देते. मला असं वाटतं कल्पनाताई आणि बाकीही सगळ्या जणी तुम्हाला आता हे क्लिअर झालं असेल की wish box कसा तयार करायचा. वैभवीताई आणि वसुधाताई नंतर जॉईन झालेले आहेत, त्यामुळे हां नाही मी काय करते, परत आपला क्लास होणारच आहे उद्या, तर तेव्हा मी तुम्हाला परत क्लिअर करते आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला व्हिडिओ पाठवते ग्रुपला, त्यातनं तुम्हाला क्लिअर होईल.
ताई, आम्ही आता मेसेज बघितला. व्हिडिओ टाका.
हां,
किती वाजता टाइम क्लासचा या?
साधारण दोन वाजता दुपारी आपले क्लास सुरू होतात.
टायमिंग काय आहे? अच्छा.
हां, तर उद्याही अस हां उद्या आता उद्याही मी बघते कसा ठेवायचा आहे क्लास.
ठीक आहे.
दोन नाही तर तीन वाजता असतो आपला क्लास.
हो ताई. चालेल चालेल.
ताई, थोडं लवकर ठेवलं तरी माझा रोजचा तीनचा क्लास आहे. रोज तीनला असतो.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, आपण जसं जमेल तसं आपण ठेवूया.
कंपल्सरी थोडं लवकर म्हणजे हा लवकर उलट मला मग अटेंड करता येतं मग, नाहीतर मग माझं आत्ता झालंय तेवढंच मग आहे, मग परत कधी होईल तेव्हा करता येईल मग.
हो चालेल ना, उद्या आपण दोनला ठेवूया परत. दोनला तुम्ही सगळ्यांनी जॉईन करा. आणि आत्ता अजून काही आहेत अनुभव, रेकी साधकांचे अनुभव आहेत, ते आपण ऐकूया आता.